तर मंडळी आता आलेले आहे पावसाळ्याचे दिवस आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला आहे ना वात, पित्त, कफ ह्या गोष्टीचा भरपूर त्रास होतो आणि ह्या त्रासावर फक्त मात करतात त्या फक्त आयुर्वेदिक रानभाज्या. ही भाजी ना जमिनीवर पसरत नाही, ही भाजी उंच वाढते आणि तिला अशा शेंड्यामध्ये फुलं येत असतात.
इथं भरपूर रानभाज्या उगलेल्या आहेत हा. ही खालून बघू शकता मागच्या बाजूनी अशी भाजी असते, अशी पांढरी पांढरी पानं दिसते. तर आता पावसाळा सुरू झालेला आहे ना, सर्दी खोकला गारठ्यामुळं वात येते हातपायला, सर्दीमुळं कफ होतो, तर हे सगळं दूर करणारी भाजी आहे. ज्यांना कोणाला पित्त होतंय त्यांनी पण अशी खायची. तर आता भरपूर आभळ आलेलं आहे, आम्ही पटपट असा भाजी खुडून घेतो.
किती दाट प्रमाणात भाजी उगलेली आहे आणि आता भाग्यश्री पोटभर भाजी खुडीत आहे. भाग्यश्री झाली की नाही खुडून?
हो भरपूर झाली आता.
इकडं पण आहे बरं का भरपूर दाट भाजी. हा
हा लई उतरली आणि एकदम कवळी लसलस आहे, अजिबात त्याच्यावर रोग नाही कोणता, न फवारणी केलेला. रानभाज्या छान लागतात बरं का खायला, अशा रानभाज्या खात जा. अशी कवळी कवळी भाजी खुडून घेऊ अगोदर. अशा ह्या भाज्या मुरमाटाच्या रानामध्ये जास्त असतात आता.
खूप ताकद आहे या भाजीमध्ये आणि निसर्गाने आणि देवाने परमेश्वराने दिलेली खरोखर सुंदर भाजी आहे. आणि ज्या भाजीला फुलं येतात ना ती भाजी आपल्या आरोग्यासाठी फार आयुर्वेदिक असते बरं का. आणि ही प्युअर रानभाजी आहे. ही जी भाजी आहे ना ह्या भाजीचं नाव आहे पुनर्नवा. ही भाजी खूप छान लागते बरं का मंडळी खाण्यासाठी. आणि एक दुसरी भाजी आहे ती खापर फुटे असते, ती खूप जमिनीवर पांगती. तर हा आहे पुनर्नवा.
इथं आपल्याला खापरफुटी सापडलेली आहे. बऱ्याच जणांना कळत नाही पुनर्नवा आणि खापरफुटी भाजी कोणती, तर हे बघू शकता ही खापरफुटी आहे, अशी पसरलेली असते शेतामध्ये जमिनीवर.
वा वा भाग्यश्री, तुला बरी सापडली आहे ना?
हो हो इथं भरपूर भाज्या उगलेल्या आहेत हा. इथं भरपूर खापरफुटी दिसली, बघू श- हो हे बघा एकच आहे तरी खुडलंय खाली आणि हे एकच झाड आहे,
उपटून दाखवती भाग्यश्री. वा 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 वा, किती सुंदर दिसते भाजी भाग्यश्री ती.
मग याच्यामध्ये एक भाजी होऊन जाईन की.
हो आपण घरी घेऊया.
हो
आई भरपूर भाजी आणली ना, सगळ्यांना पुरल ना?
शेतामध्ये पाऊस यायला लागला होता, त्याच्यामुळे आम्ही घरीच पटपट उपसून आणली. मग म्हणलं आता खुडून घेऊ.
मी भाग्यश्री असं जोरात पळून आलो, खूप पाऊस आलता का रे भाग्यश्री?
हो
भाग्यश्री दोन टोपली भरती ना गच्च.
हो भरपूर होईन.
लय मोठी होईल
आपण सगळी भाजी खुडून घेऊ अगोदर. आपली भाजी होत आली आता निसायची. आपल्याला स्वच्छ दोन पाणी धुवून घ्यायची बरं का, माती उडालेली आहे भाजीवर.
भाजी आपली, धुवून घ्या आता.
हा घेते ना,
खळा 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 धोय.
माती उडलेली आहे पावसाने त्याच्यावर. चांगली दोन पाणी धुवून घ्यायची आहे.
मिरच्या कापून टाकायच्या का ग?
नाही, कुठून टाकू ना.
बरं बरं, तोपर्यंत लसूण खुडीते मी.
हा,
कढई ठेव.
आपण चूल पेटून घेतलेली आहे. चुलीला जाळ पण चांगला लागलाय, पाऊस आलता. आपण भाजीसाठी साहित्य घेतलंय. मुगाची डाळ घेतली भिजून, मिरच्या घेतल्या आता, शेंगदाणे घेतले तर शेंगदाणे आणि मिरची भाजून घ्यायची आपल्याला. बाई फोडणीसाठी लसूण खुडीत आता.
दर किती मोठा लसूण सोललाय
बरं बरं, त्यातच ठेवा. आधी शेंगदाणे मिरच्या भाजून घेते ना,
याच्यातच. बरं बरं, लय कढई गरम झाली ग.
टाकते ना शेंगदाणे.
शेंगदाणे टाक ना आधी.
शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत.
मिरच्या भाजल्या म्हणजे उगीर लागत नाही.
हा, शेंगदाणे खरपूस भाजले तर मिरच्या भाजायला थोडंसं तेल टाकायचंय.
हे काढून मस्त भाजल्या.
आपण आता भाजीसाठी तेल टाकून घेऊ. तेल गरम झालंय, फोडणी लसूण टाकून घेऊ. आता भाजी टाकून घेऊ.
कढई पोळण बघ,
नाही
गच्च कढई भरली आपली.
हो, शिजून थोडीशीच होईल ना.
हा, पुरीचा हात बीत पोळला मग काय करायचं?
खूप काळजी घेते का आई तू भाग्यश्रीची?
मग जीव लावी त्या सुना, मग आपण त्यांना जीव लावला पाहिजे ना.
हम्म आणि बरोबर आहे ना.
भाजीने गच्च कढई भरलेली होती, फार कमी झाली. आता हे डाळ पण टाकून घेऊ शिजन याच्यामध्ये. मग
आई, काय काय फायदे आहेत ह्या भाजीचे आणखी?
हे पानकाळ्याची भाजी उगती का, ही भाजी आणायची खायची, यांनी वात पित्त परत सर्दी कफ झालेला बाहेर पडतो, परत आपल्याला वात उठत नाही हातापायाला.
हा.
ही भाजी आहे ना सगळेजण खात जा आणि आपल्या मुलाबाळांना पण खाऊ घालीत जा. ही पानकाळ्यातच उगती, उन्हाळ्यात उगत नाही.
आपण आता भाजीला मीठ टाकून घेऊ. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचंय. आता ह्याच मिठाच्या पाण्याने आपली भाजी शिजून निघन. आता शिजली फार भाजी, बघू शकता ही खाली लागली.
अगं शिजली ती भाजी, भाजी शिजली लवकर. मिरची कुठ, त्याला मीठ टाकल्यावर पाणी सुटत.
आपण आता मिरची शेंगदाणे बारीक करून घेऊ.
लय बारीक नको करू.
हा, ठोसरच ठेवायचं ना.
हा, शेंगदाणे भाजीला टाकायची काही गरज नसती, पण छोटाले बाळ राहतात ना, ते म्हणतात ह्या शेंगदाणे कम नाही टाकले म्हणून टाकायचे. नाही तर आयुर्वेदिक भाज्यांना आहे ना शेंगदाणे नाही वापरायचे, फक्त तिखट मीठ लसूण आणि तेल.
नवीन पिढीला कळायला पाहिजे कोणत्या कोणत्या रानभाज्या होत्या.
आहे का नाही?
आता येऊ का आम्ही सांगतो तुम्हाला म्हणून माहिती आहे, नाही तर तुम्हाला काय ओळख आहे भाज्यांची.
हा,
लईच आई पण भाजीचा छान वास आला का असा घमघम.
पाय किती सुंदर भाजी झाली.
आणि मी तिच्या भाजीवरूनच सेम
मी
खायला लय चवदार लागती भाजी.
भाजी.
किती मस्त भाजी खातो माझा राम.
विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल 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 विठ्ठल.
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. वा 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 वा.
बघू शकता
अगं लय सुंदर झाली.
वास तर एकदम सुंदर घमघम सुटलाय.
आता भाकर टाकायची मग खायची.
आपली भाजी झालेली आहे, बाजूला ठेवली दुसऱ्या चुलीवर उतरून. आता आपण भाकरी टाकून घेऊ. चुलीवरच्या भाकरी खायला लय छान लागतात बरं का. आपण आता गरम गरम भाकरी पण बनवून घेऊ. चुलीवरची भाकर खायला खमंग कुरकुरीत चवदार लागती बरं का. तवा गरम झालेला आहे, आपण भाकर टाकून घेऊ. भाकरीला चौकून पाणी लावून घ्यायचंय. तर भाकर भाजून घेऊ आरामध्ये. आरावर आपल्याला जशी म्हणावं तशी भाकर भाजता येते. धरा बाई भाकर.
अशी लाल खमंग भाकर भाजली पाहिजे. किती भारी भाजली पाहिजे ना बागेश्वरीने.
हम्म.
अशी गोड भाकर भाजली का चव लागती दोन्हीची. आता अजून भाजू राहिली तोपर्यंत आपण अर्धी अर्धी घेऊ. हा
आणि गरम गरम भाकरच छान लागते भाजी बरोबर ना.
गरम. हो हो दे अन्नाला.
अण्णा धरा तुम्ही भाजीची चव घ्या. आई तू पण घे भाजीची चव, तोवर होते मला भाकर.
आम्ही लय खाल्लेली आहे.
लईच गरम भाकर आहे आई,
मग आता चुलीचीच घेतली, मग गरमच राहील ना.
खरपूस भाजलेली आहे बरं का मंडळी भाकर. तर मंडळी तुम्ही आठवणीने जेवायला या आणि अशा आयुर्वेदिक भाज्या नेहमी बनवा जा, नेहमी खा जा. कुठली आयुर्वेदिक भाजी बनवा तरी पण आपल्या शरीरासाठी आणि आपल्या मुलांच्या शरीरासाठी खूप छान राहते, आहे नाही?
मेथीची भाजी होत नाही अशी.
वा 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 मंडळी, अप्रतिम भाजी झाली बरं का मंडळी, खूप म्हणजे खूप छान भाजी झाली बरं का.
पाऊस पडला की सगळ्या रानभाज्या उगून येतात.
हो मंडळी, आता श्रावण महिना येणार आहे. श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण हजारो लाखो ज्या प्रकारच्या आपल्या रानभाज्या असतात त्या संपूर्ण निघून येतात. कारण की मंडळी, रानभाज्याचं सोपं नसतं. वर्ष तू वर्ष ह्या सर्व भाज्या निसर्गाच्या आणि देवाने जन्म केलेल्या भाज्या असतात आणि ह्याच भाज्या आपल्या शरीरासाठी फार उपयुक्त असतात.
बिगर फवाऱ्याच्या राहत्या त्या.
हम्म सोपं नाही, एवढा कणखर उन्हाळा खाल्लेला असतो, पाऊस पडतो आणि मगच रानभाज्याची निर्मिती होत असते.
भाजी उगते, भाजी उगते.
हम्म तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल, आपल्या व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि आपली व्हिडिओ भरपूर शेअर करा. तर आपण पुन्हा परत अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.